नमस्ते, मी तेजस महाजन स्वागत करत आहे तुमचं माझ्या नवीन ट्रेडिंग फॉर्मॅटमध्ये, ज्याचं नाव आहे swing series. Swing सिरीजमध्ये आपण करणार काय? आपण एका महिन्यात स्विंग ट्रेडिंग थ्रू 10 ते 12% एका स्टॉकमधून काढणार आहे. आपल्या स्विंग सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण डिस्कस करणार आहे माझे पास्टचे काही स्विंग ट्रेड्स, कशा पद्धतीने मी ते एक्झिक्यूट केले, किती टक्के profit काढला व किती दिवसात तो काढला, हे आपण डिस्कस करणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि सध्याची मी कोणत्या स्विंग ट्रेडिंग पोझिशन घेतली ते पण आपण डिस्कस करणार आहे, का घेतली आहे, काय रिझन आहे ते पण डिस्कस करणार आहे आणि किती टक्के माल profit चालू आहे ते पण डिस्कस करणार आहे. चला मग सुरू करूया पास्टचे काही एक्झाम्पल माझे स्विंग ट्रेडिंगचे. पहिला जो आपला स्विंग ट्रेड होता तो माझगाव डॉकमध्ये घेतलेला. स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, 26% profit काढलेला आपण, ते पण 22 दिवसात. अशा प्रकारे मी ते सपोर्ट लाईनवरनं स्विंग लोचा ट्रेड घेतलेला व 26% profit काढलं माझगाव डॉकमध्ये. दुसरा आणि तिसरा ट्रेड CG पॉवरमध्ये घेतलेला. इथं 15% आपण 35 दिवसात ग्रॅब केलेले. दुसऱ्यांदा घेतलेलं तेव्हा 11% आपण 13 दिवसात ग्रॅब केलेले. अशा प्रकारे सपोर्ट लाईन आणि स्विंग लोच्या बेसिसवरती मी दोनदा ट्रेड घेतलेले CG पॉवरवर. चौथा ट्रेड जिंदल स्टीलमध्ये घेतलेला स्विंग लोच्या बेसिसवरतीच. ह्या जे तुम्ही व्हाईट लाईन बघता ते सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क केलेला आहे मी. बरोबर सपोर्ट लाईनवरनंच आपला स्विंग ट्रेड ॲक्टिव्ह झाला आणि 12% profit काढलेलं 14 दिवसात. पाचवा स्विंग ट्रेड आपला कोल इंडियावरती होता. सपोर्ट लाईन प्लस ट्रेंड लाईनच्या बेसिसवरती एकदम परफेक्ट एक्झिक्युशन झालेलं आहे ट्रेडचं. यात मी 10% profit काढलेलं माझ्या कॅपिटलवरती, तो पण 18 दिवसात. आता सध्या आपली पोझिशन चालू आहे SML महिंद्रामध्ये. स्विंग लोच्या बेसिसवरतीच घेतलेला ट्रेड, एकदम परफेक्ट एक्झिक्युशन झालं व चांगला रिटर्न चालू आहे सध्या. तो मी रिटर्न तुम्हाला दाखवलंच पुढे. ॲव्हरेज बाईंग प्राईस आहे माझी 3028. चला चार्टवरती ट्रेड लावून घेऊ. 3028ला मी ट्रेड लावला. इथे स्टॉप लॉसवरती घेऊन 11% आपल्याला आत्ता सध्या रनिंग profit चालू आहे. तुम्ही बघू शकता 11%, ते पण फक्त 4 दिवसात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझी होल्डिंग व अशा प्रकारे 11% profit चालू आहे त्याच्यात. अशा प्रकारे हे पहिलं स्विंग व हे दुसरं स्विंग, स्विंगच्या बेसिसवरती आपण ट्रेड घेतलेला. आता भेटू पुढच्या ट्रेडमध्ये. पुढच्या स्विंग सिरीजच्या एपिसोडमध्ये सांगाल मी किती टक्के profit book केला याच्यात. आणि हा स्टॉक सिलेक्शन करायचा माझा रिझन होतं की प्रोमोटर्सनी त्यांची होल्डिंग वाढवली. जूनमध्ये बघितलं तर आपण 43.96 आणि सप्टेंबरमध्ये वाढवली 58.97, म्हणजे जवळपास 15% वाढवली त्यांनी होल्डिंग, जे की पॉझिटिव्ह साईन आहे आपल्या स्विंग ट्रेडिंग सेटअपसाठी. भेटू आपण पुढच्या स्विंग सिरीजच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत safe and happy swing trading.